काल व्हिडिओ आला नाही आपला, कारण की काल तीन ते चार वेळा व्हिडिओ सोडला, येलो डॉलर आला. मग त्यामुळं खूप प्रयत्न केला म्हणजे येलो डॉलर घालवण्याचा, तरी पण येलो डॉलर येतच होता. रात्री मला वाटते दीड दोन वाजले रात्री, तरी प्रयत्न करू म्हणजे आता काय करायचं काय करायचं. तर आता असं करायचं आहे की आता ह्यो आपण तिथला म्हणजे इथून भाजी घेऊन गेल्यानंतर तिथं मैदानापर्यंत जो व्हिडिओ गेला आहे जवळजवळ एक तेरा चौदा मिनिटाचा आहे.
हो.
हा, या व्हिडिओमध्ये तो टेक दाखवणार नाही आम्ही, त्या टेकला येलो डॉलर येतोय, तो टेक बरोबर नऊ वाजता आजच येणार आहे, कारण त्याला येलो डॉ हा
हां, हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर एका तासात दीड तासात येईल.
एक दीड तासात भाजी पळालेला व्हिडिओ येणार आहे, कारण की त्या टेक बरोबर टाकला नाही त्या मोठ्या व्हिडिओत येलो डॉलर येतोय, कारण तिथं जरा पब्लिक जास्त आहे, लहान मुलं अशी बैलाची आडवी वगैरे आलेली आहेत. मग तेवढ्या तीन मिनिटाच्या व्हिडिओसाठी आपला हा
तसं नाही झालेलं, बाजीची गाडी आपली पब्लिकमध्ये गेली ना, ती फॉल झाली आणि तिथं बरोबर पब्लिक जास्त असल्यामुळे युट्यूब त्याला मान्यताच देत नाही.
हा हो, आणि ती हा बरोबर आहे, ती गाडी फॉल झाल्या झाल्याबरोबर तर मी तो टेक घेतला तिथं पब्लिक आहे, पब्लिकमध्ये गाडी अशी गेल्या का दिसत्या, त्यामुळं मग लई प्रयत्न केला ती पण कट करण्याचा.
हां,
मग ती कट केलं की मेन आहे ते बरोबर जाते ग कट केलेलं.
उडून जाते.
म्हणून म्हटलं आता काय करूया, कालच आमच्या दोघांची चर्चा झाली, मग असं करूया ह्यो तेरा चौदा मिनिटात जो व्हिडिओ आहे आपण तो सेपरेट सोडूया.
म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रुटीन दाखवलं,
हा, आणि पुढं लगेच नऊ वाजता म्हणजे हा व्हिडिओ येणार सहा वाजता, आणि लगेच एक तीन तासानंतर नऊ वाजता तो तीन मिनिटाचा व्हिडिओ येईल, त्यात भाजी कसा पळाला आपल्याला ते सगळ्यांनी कळेल.
समजेल.
तर तर आपण का सांगायला लागलो,
कारण की सगळ्यांना प्रश्न पडणार की बाजी पळालेलं मेन दाखवलंच नाही गाडी आणि कशी पळाली. आणि एक म्हणजे बऱ्याच आपल्या दादांनी आधीच बघितलं पी थ्री वरती की कसा बाजी पळाला आणि खूप छान कमेंट सुद्धा केलेले आहेत.
होय आणि बरोबर आहे, मी मी व्हिडिओ केलेला तो वेगळाच आहे आणि पी थ्री लाईव्हवरचा वेगळा आहे.
हां, वेगळं आहे,
ते आता बरोबर नऊ वाजता व्हिडिओ येईल. का का तुम्हाला सांगायला लागलो, कारण की तुम्ही परत आपली फॅमिली काय म्हणणार की सांगते ते कण करते ते, म्हणून म्हटलं आधीच आपण हे तुमच्याबरोबर शेअर करावं.
करते ते, बरोबर आहे. शेअर केले आणि क्लिअर पण केले. तर नऊ वाजता व्हिडिओ येणार आहे, नक्की व्हिडिओ बघा.
नऊ वाजता हा नऊ बघा महत्वाचा भाजी आपला कसा पळालाय ती पण तुम्हाला समजेल. तर चला रायबाच तयारी,
रायबाची तयारी, बाजी जाणार रायबाला विचारायला नको का? तुम्ही जरी गेला आता तरी मी त्याला नेऊन देणार ना खाद्य.
हा आणि भाजीची तयारी, भाजीचं पाणी तापवून ठेवले.
पाणी तापून ठेवलं तर ते तुम्ही न्या लवकर आणि तिथं आंघोळ घाला त्यात, म्हणजे सुकून जाईल लवकर.
होय, तर तिथलं सकाळी मी वावरून गेलो सहा वाजता, सगळं सगळ्यासनी खाद्य वगैरे वैरण टाकून गेलोय. आणि भाजीला आता गरम पाणी आणलंय, तीन बारड्या, अजून दोन बारड्या आणायचे आहेत, लागलंच धुवून घेतो भाजीला, गडबड आहे. चला तर भाजी लावून पाण्यात धुवून झालाय, आता असं गुलाल लावायचं चालू आहे पायाला डोक्याला. तर आमच्यावर जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्यासाठी मॅडमनी काय काय केलंय बघा.
आता जास्त काही करू शकले नाही कारण तुम्ही मला असं गोत्यात आणता का नाही, आज
मला ते आणलं होतं ते एकदम अचानक फोन केला, सहा नंबरमध्ये पळायचा आहे, त्यामुळे एवढी गडबड झाली.
गडबड नाही. तुम्ही म्हणाला जेवण नको, तरी पण आता मी जेवण केलंय.
हां
तर इथं पंचवीस चपात्या केलेत, कारण मी बोलतायत बाई बास आहे. आणि इथं अशी बटाटे आणि डाळ आमची, म्हणजे डाळ बटाट्याची आमटी केल्या.
आणि तेल चटणी.
तेल चटणी कांदा असं देते, कारण कसं शेवटी बाहेर गेल्यावर भुका जास्तच लागते.
तर भाजीला घेतला, आता निघालो आम्ही काशीगावमध्ये आलो. भाजी तर मा पाठीमाग आहे. आणि विषय कसा झाला, अचानकच सगळा निर्णय झाला. पाच वाजता रणजितचा फोन आला की सहा वाजता सहा नंबर सहा नंबर गटमध्ये चार नंबर फाटीला पळायचं आपल्याला, त्यामुळे लवकर उरक. मग किती एकदम फास्ट कामं उरकली ते. आता काशीगावात आलो इथं, आता डायरेक्ट आपण विंग मैदानात भेटूया.
काय झालं? वर घे म्हणते तिथं वर उतर की वय.
तर वेळ झाला लय, गाड्या खाली निघाले आणि आमची सहा नंबर गटात गाडी, त्यामुळे गडबड चालल्या. चला तर जातो लवकर. हा, तर आपल्या रायबा शेटचे फॅन भेटले आपल्याला. दादा गाव कुठलं तुमचं? मल्हारपेठ. बरं, रायबा शेट विचारत होते आणले का रायबा शेटला, तर नाही म्हटलं पाच सहा महिने बाजीला आणलंय. बरं, रायबा शेट विषयी जरा दोन शब्द तुम्हाला काय वाटतं रायबा शेट बघून? म्हणजे मैदानात म्हणजे त्या लेवलचा आहे का, मैदानाच्या लेवलचा आहे का आपला?
अजून जरा एक दोन तीन महिने जरा वाट बघा, चांगला रिझल्ट देईल तुम्हाला तो.
हा,
तब्येत वगैरे चांगला आहे वासराची, काय विषय नाही.
म्हणजे या क्षेत्राचा आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. रायबाकडून अपेक्षा पण आम्हाला भरपूर आहेत.
<laughs> नाही, रायबाकडे भरपूर अपेक्षा आहे त्या.
बघू काय होतं.
चालत्या.
सगळ्यांच्याच आहेत, फक्त तुम्ही आपलं ते नियोजन चांगलं करा.
ते कसं झालं, आम्ही पण नवीन नवीनच एकदमच पडले या क्षेत्रात नवीन. मग बघू आता कसं नियोजन होतं आपलं. चालतंय, आभारी आहे दादा, आभारी आहे गाठ पडल्याबद्दल, आभारी आहे. चला बकासूरचं दर्शन घ्यायचं आहे, कारण काल कमेंट भरपूर आले की बकासूर तुमच्या व्लॉगमध्ये दाखवा, म्हणून म्हटलं बकासूर आता दाखवायचा. स्वप्न आरवाडीकरांचा सुपणे तांबे यांचा राजा. आपले सबस्क्रायबर गाठ पडले. किती गाठात आहे? पन्नास पन्नासवर आहे. चालते, चला बा बकासूरला बघायला जायचं आहे. कुठं आहे? अरे वा वा. तर बकासूर बघायला आलोय आपण. बकासूर निवांत झोपले साहेब, कसे झोपलेत निवांत, टेन्शन नाही काय नाही.
ए बा पाप्या बाळा पाडशील की त्यांचा.
काय बकासूर निवांत काम आहे गाड्याचा, निवांत झोपलाय गाडी, लोड नाही काय नाही घेतलंय. जा तिथं फायनल. तर बकासूरचा द दर्शन घेतलंय मी, कारण की ती जवळ येऊन देत नाहीत उगाच कशाला. तर मग रायबाजी काय तुमचं गाव कुठलं?
सुस.
शितलंच आहे, म्हणजे बकासूरच्या गावचंच आहे तुम्ही?
हा, आमचाच बैल आहे ना.
तुमचंच आहे. नाव काय?
वैभव.
वैभव. तर आपल्या काल व्हिडिओ मी शेअर केलेला, मग काल कमेंट आलेली की बकासूर, कालच मला कमेंट आलेली, जिथं बकासूर तुम्ही बांधलेला नाही तिथनंच कमेंट आलेली. आत्ताच आम्ही बकासूर जवळ आलो, मला म्हणत होते आज दर्शन घ्या बकासूरचं, कासेगाव.
तुमचं गाव कुठे येतं? हा हा.
म्हणून म्हटलं आज दर्शन घ्यायला आलेलो, म्हटलं आपल्या फॅमिलीला दाखवायचा बकासूर.
नाही, व्हिडिओ बघत असतो तुमच्या कंटिन्यू रायबाच्या.
हा इंस्टाला. हा बरे, आम्हाला दर्शन दिल्याबद्दल.
नाही, आता हे बघितलं की सकाळपासून चालूच आहे पब्लिक.
हा नाही तेच काही ते हे लावले म्हणून नाही पाया पडायचं होतं, कारण नको म्हटलं आपण गेलो की बाकीचे येणार उगाच डोसक्याला ताप.
परत बैल पण झोपतो ना.
मग आता विश्रांती जाईल, जो डोळं दाखवून झोपला निवांत म्हणून म्हटलं आहे असं मनात अंतकरणात घेतले दर्शन, कारण त्याला बघताना अंगावर काटायला लागला.
नाही, त्याचं आता ते सेमीलाच उठणार आहे.
<laughs> चालतं चालतं चालतं. आपण रायबाचं खाद्य तुम्हाला सांगितलं, बकासूरला काय खाद्य देता तुम्ही?
बकासूरला काय आता तीन टाइम कुट्टीच असते त्याला, दुसरं हा त्याला दुसरं व्यतिरिक्त काहीच नसतं.
फक्त कुट्टी. आज नवीनच एक ऐकाय गावला आम्हाला की बकासूरला एक खाद्य वगैरे काय देत नाहीत, फक्त कुट्टी.
हा, कुट्टी आपली वल्ली सुक्की दोन्ही पण.
कुट्टी तर म्हणजे काय, वैरण कुठली असते? म्हणजे आपलं हत्ती गावात, आमच्या इथं हत्ती गावात म्हणते, तुमच्या इथं काय म्हणतात?
हा, तेच तेच म्हणतात आमच्या इथे पण.
हत्ती गावातच म्हणते.
हा, मका वगैरे.
मका वगैरे असली सगळे.
आणि रात्री हा, फक्त रात्री एक टाइम डाळ, फक्त एक टाइम आपली उडीद डाळ.
मका दररोज असतोय. डाळ कसली? उडीद डाळ एक टाइम.
हम्म. एक टाइम रात्री फक्त.
नाही नाही, आभारी आहे, तुम्ही चांगली माहिती दिली. <laughs> कारण की रायबाचा व्हिडिओ ही पण बघते ते. तुमचं नाव वैभव म्हटला ना?
हो.
कारण की रायबाचा व्हिडिओ मी आता बकासूरचा व्हिडिओ करत होतो, तर यांनी हाक मारली म्हटलं
तुम्ही जसं ल- लहानपणीपासून ते रायबाचे जसं तुम्ही हे करता ना, तसंच आम्ही ह्याचं पण लहानपणीपासून तसंच करायचो.
हा
म्हणजे ट्रेनिंग द्यायचो त्याला हे ते, पण आम्हाला वाटलं पण नाही की पळण म्हणून.
तुम्ही काय आणि मोहिल शेठ तसंच झालंय. आणि मोहिल शेठ, मोहिल शेठ कुठं आहे?
आहेत ना, मुलसेट खाली गेले.
खाली गेलेत काय? चालते चालते, धन्यवाद, आभारी आहे, माहिती चांगली दिली आणि महत्वाचं बकासूरचं दर्शन झालं आम्हाला.
नाही, आता लोक सगळी पब्लिक
नाही झोपलाय म्हणून नको त्याला दमवायला.
सगळे घरात आहे ना बरं.
चालतंय, चला जाऊ का?
हा.
बाजीला आणि सुंदरला झोपलेला आहे. हा सुंदर आहे कुंभारगावचा, कुंभारगावचाच का सुंदर. आणि आपला बाजी. पब्लिक बघू शकता, पब्लिक इकडं आणि पब्लिक आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. काय धुळा रस्ता, आलं पोरं आडवी सुटल्या गाड्या. आपल्या इथे काय गाव इकडं गाड्या वायच पब्लिक आहे का थांबल्या. हे बघ की माणसं वाय जाईल तिकडं आणि तेवढी जाईत, तिकडं तेवढी जाईत, तिकडं आणि तेवढी जाईत. कबड आहे कारण पाच गेला आता, आता सहा चालू आहे, सहावा चालू होणार आहे. हा बैल आहे सुंदर, सुंदर नाव आहे बैलाचं.
त्या बैलाला सवय होती खाली फाटून चालत न्यायची.
हा हा
आम्हाला जायला उशीर झाला. उशीर झाल्यामुळे खालीच गाडी झोपल्यामुळे बैलानं तसं केलं.
म्हणजे फाटीवून आला नाही म्हणून असं झालं.
नाही
चला काय आता नशीब.
बाजा पळाला एक नंबर. बाजा काय नाही, बाजा एक नंबर.
बाजा पळाला का एक नंबर? बाजा कसा पळाला?
बाजा स्पीडमध्ये पळाला.
कारण की मी आता होतो मध्ये बघितलं, म्हटलं झालं गप्पा झालं असं म्हटलं की काय स्पीड लावलं तुला मधनं.
गाडी पुढेच पळते.
होय चला, हे तर जेवण आणले आता, चपाती, कांदा, चटणी आणि आत कालवण.
भाजी शेटला आणले आता आणि बांधला एका दिवसात भाजीचं पाक पाकच पडले. मग आता वैरण वगैरे त्याला गच्चमध्ये घालून खाद्य वगैरे घालतो आता, साहेबांचं आवडतो. तर विषय कसा झाला की आपण बैल घातलेला कुंभारगावचा सुंदर, मग त्यांना पण पटलं नाही की भाजीचं एवढं स्पीड आहे. मग ते पण बोलले की खरंच भाजीला इतकं स्पीड आहे की बासच, निकाल रेशो इतका फास्ट बोलतोय तो, निकाल रेषा म्हणजे रेष असते नाही तिथं इतकं स्पीड लागलो लावतोय तो, भयानक स्पीड लावतोय. मग त्या बैलाला पण म्हणजे म्हणजे अपेक्षित नव्हतं की एवढा स्पीड लावत. मग ती बैलांना पण एकदम धसका दिला तितका तुम्ही म्हणजे भयानक स्पीड आहे, खालनं पण स्पीड आहे, मध्ये पण स्पीड आहे, स्पीडच आहे त्याला. म्हणजे असे ते बोलले. आणि ड्रायव्हर जे होते वाटेगावचे, वाटेगाव ड्रायव्हर बसवलेला, ते पण म्हणले ते लय स्पीड आहे, कुणाचं वासरू आहे वगैरे तिथे चर्चा करत होते. तर म्हणलं आपलंच आहे वासरू, भयानक स्पीड आहे म्हणजे वासराला. पहिलं फक्त जरा बोलले बसायचं, बसण्याचे मार्ग व्हायचं आहे, बसण्याचे मार्ग बसले की असं डान्स म्हणजे डीजे डान्स चालू असतो. हे बघा कसा डान्स चालू आहे कसा. आणि दिवसभर बसलेला नाही तिथं मैदानात. बसा बसा बसा, अरे बस की भाजी, ओके. हा तर हे आपली भाजी शेत ग बस निकाल नाही म्हणणार मला दिवसभर आज खाद्य दिलेलं नाहीस, वैरण टाकलेलं नाहीस. तर विषय तो झाला म्हणजे म्हणजे ते वाटेगाव ड्रायव्हर आहेत का नाही, ते पण काय बोलले की पायरा एकदम तुम्ही जरा टॉपचा बघा, कारण की आपला भाजी त्या या लेवलचा आहे. मग आता काय <laughs> पहिलं आपण पण या क्षेत्रात नवीन आहे, पहिल्यांदाच पडलोय, त्यामुळे पायऱ्यांचं पण एवढं म्हणजे आणि बैल आपला उजेड त्याला जरा टाइम लागणारच, हळूहळू आता चालूच. आता मंगळवारी पण आम्ही जाणार आहे धुमाळवाडीत, धुमाळवाडीत पण एक पायरा आलाय. भाजीचं ते घोड्यावरचं स्पीड वगैरे बघून आदलं मधलं म्हणजे जे आपण व्हिडिओ टाकली ते बघून मग भाजी आता धुमाळवाडीत काय करतोय बघूया, कारण तिथं लाईन आहे, आम्ही तुमच्याबरोबर ती शेअर करतो. तिथं पण मैदान चांगलं आहे आणि फाटी पण चांगली आहे तिथं. आणि रायबा शेट काय भाजीला बाहेर काढली की कायम त्यांचा धागाच असतो, म्हणजे भाजीला बाहेर काढणार नाही. आता काय करतो माहिती वराडतो, जागेवर उड्या मारतो, मग त्याची इच्छा असते त्याला पण बाहेर यायचं. तर भाजी आपले खरंच लय भारी म्हणजे एकदम मस्त पडते, कारण तिथं सगळेजण असे म्हणजे म्हणत होते, काय मोठेपणा सांगत नाही, जे म्हणत होते तेच सांगतोय की लय स्पीड आहे भाजीला. तर काय करायचं पाहिजे आपल्याला म्हणजे बघू आता कसं पायऱ्या मिळते त्याच्या ह्याच्यावर राहिलं, पायऱ्याच्या ह्याच्यावर सगळा खेळ आहे आणि त्या मापाचा बैलच पाहिजे काय आता असं हा.
आज कोण वार सोमवार का मंगळवार?
आज कोणावर आहे?
सोमवार ना.
आज रविवार आहे, रविवार, रविवार, रविवार आहे. <laughs> तर भाजीनं काय मला नाराज केलं नाही आज, म्हणजे छान भाजी पळाला, नाराज वगैरे काय नाही बाळा, छान पळाला.
हा, दुसरं काय दुसरं काय नाही.
स्पीड इतकं लावलं भाजीनं, लई स्पीड लावलं, भयानक स्पीड लावलं.
काय नंबर कुठला लागते का नाही?
नाही ना ना नाना म्हणते ते नंबर कुठला लागतोय का नाही, सुरुवात आहे आत्ताशी,
नंबर नंबर लागला पाहिजे ना.
लागणार लागणार एक ना एक दिवस, ही सुरुवात आहे आत्ताशी.
असा.
ही सुरुवात आहे आता आपली. बघा आता ब- मंगळवारी तुम्हाला वाडीत न्यायचं आहे बाजीला. आणि बाजी काय नाराज वगैरे केलेला नाही, कारण बाजी छानच पळाला. आणि ते मुंबरगावचा सुंदर जो बैल होता तो पण छान पळाला, तो पण मस्त पळाला. आणि ते पण म्हणते आमच्या बैलांना पहिल्यांदाच असं केलं.
आपल्या जोडी जमते का नाही?
या ना अजून टाइम आहे याला, अजून पाच पाच महिने,
जमते का नाही? दहा महिने झाले का?
आठ आ- आठ आठ. नानासनी सांगा, म्हणजे नानासनी जास्त ऐका येत नाही संध्याकाळी. रायबा शेटला पण खाद्य ठेवायचं आहे. रायबाचे आज अं, चाहते भरपूर भेटले आज. रायबा शेठ, तुमचे चाहते भरपूर भेटले आज. बाळा कधी मैदानात येणार, कधी मैदानात येणार तुला म्हणते ती. काय मैदानात जायचं, छान छान पळायचं. हा, हे आपली रायबा शेठ. आणि व्यसन चार वर झाले व्यसन टाकतोय, प्रत्येक रविवारी काय ना काय निघतंय. आता पुढल्या रविवारी व्यसन टाकायचं, नाहीतर मंगळवारी काय म्हणते बघायचं. या जर टाके म्हटलं तर या मंगळवारी व्यसन टाकायचं. तर बाळा माग आलो खाते बाजी, चला.